Kolhapur महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीच्या 58 शाळा आहेत. या शाळातील अनेक विद्यार्थी शासकीय शिष्यवृत्तीमध्ये राज्यस्तरावर चमकत आहेत. गेल्या वर्षीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत कोल्हापुरातील 56 विद्यार्थ्यांनी राज्य आणि जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान पटकावलं. त्यापैकी 21 विद्यार्थ्यांना बंगळुरूमधील इस्रोची भेट घडवून दिली जाणार आहे. 10 आणि 12 फेब्रुवारी रोजी हे विद्यार्थी इस्रोला भेट देतील.
राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षेत Kolhapur महापालिकेच्या प्राथमिक शाळातील विद्यार्थ्यांनी उत्तम यश मिळवलंय. अन्य विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी आणि या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी महापालिकेच्या शाळेतून 21 विद्यार्थ्यांना आता इस्रोला भेट देण्याची संधी मिळणार आहे. बेंगलोरमधील इस्रो ही भारतीय अंतराळ संशोधन संस्था आहे. तिथं ग्राउंड ऑपरेटिंग सिस्टीम कशी असते, सॅटेलाईटकडून येणारे मेसेज पृथ्वीपर्यंत कसे येतात, सॅटेलाईटपर्यंत कमांड कशा दिल्या जातात यासह इस्रोच्या कामकाजाविषयी विद्यार्थ्यांना माहिती मिळणार आहे. कोल्हापुरातील 21 विद्यार्थ्यांना 10 फेब्रुवारी रोजी बंगळूरमधील इस्रोला नेण्यात येणार असून जाताना विमान प्रवास आणि परतीचा प्रवास रेल्वेनं केला जाईल. शिवाय बंगळूर शहरातील पर्यटन स्थळंही विद्यार्थ्यांना दाखवली जाणार आहेत. गेल्या वर्षीसुद्धा महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना इस्रोची सहल घडवून आणण्यात आली होती.
यावर्षी आपण 21 विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे, जे राज्य आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत. त्यांना आपण 10 तारखेला विमान प्रवास त्यांचा घडवून आणणार आहोत. तसेच ते 10, 11, 12 दिवस तिथं बेंगलोरमध्ये इस्रोची व्हिजिट करून तिथला जो अभ्यास तिथला समजून घेऊन त्याच्यानंतर ते 12 तारखेला रिटर्न ट्रेननी येणार आहेत.